नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 27 फेब्रुवारी, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा गाय बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, जर काही शेतकऱ्यांच्या चांगल्या क्वालिटीच्या गाई राहिल्या तर तुम्हाला त्यांच्या गाई दाखवणार आहे. इथले काही व्यापारी मित्रांनो, त्यांच्या पण तुम्हाला गाय दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. हा बाजार दर मंगळवारी बाजार भरतो मित्रांनो. खाली पण काही पण व्यापाऱ्यांच्या गाई आहे मित्रांनो. जास्त करून सध्या बाजारामध्ये व्यापारीच पाहायला भेटत आहे, शेतकऱ्यांच्या गाई नाही मित्रांनो. जर आपल्याला शेतकऱ्यांच्या काही गाई पाहायला भेटल्या तर आपण त्यांचा पण व्हिडिओ बनवणार आहे. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, शेतकऱ्याची गाय बघू शकता तुम्ही, क्वालिटी वगैरे. काय किंमत आहे? काय किंमत आहे म्हटलं?
45,000.
45,000 रुपये का? कुठले आपण?
आंबोडा.
आंबोडा. किती दाब्याची?
दुसऱ्या.
दुसऱ्यामध्ये आहे का?
4-4 लिटर दूध.
4-4 लिटर दूध चालू आहे का? चालू आहे का 4-4 लिटर दूध? बच्चं वारलेलं आहे का?
जर गाभण आहे, 4-4 लिटर काढेल तिच्या आता.
असं आहे का? आता तोलावर आहे का?
तोलावर आहे आता.
बरं, 8 दिवसाची कच्ची आहे का?
8 दिवसाची कच्ची आहे.
तर मित्रांनो, 8 दिवसाची कच्ची, 45,000 रुपये सांगायची किंमत आहे. जनल्यावर 4-4 लिटर दूध देते. नंबर सांगा भाऊ तुमचा. नंबर
नंबर 93 56 30 आणि 45 91.
नाव काय आपलं?
प्रदीप थोरात.
प्रदीप थोरात.
तुमने चॅनल तो आले ना, 40ला देऊन घेऊ.
चॅनल थ्रू आले तर 40ला द्यायची आहे का? बरं. तर मित्रांनो, आपलं चॅनल थ्रू जर कोण आलं तर तुम्हाला जोडी आहे गाय घ्यायची असेल तर फक्त 40,000मध्ये मित्रांनो, जनल्यावर 4-4 लिटर दूध देते. 45,000 रुपये सांगायची किंमत आहे. मित्रांनो, या गायचा सौदा झालेला आहे. आपला सोंगीर गावाचे शेतकरी त्यांनी घेतलेले आहे.
या इकडं. बोल बा, बोल, कितीला घेतल्या?
भाऊ, कितीला घेतली गाय?
55,000ला घेतलेली आहे काय.
कुठले आहे तुम्ही?
सोनगिरीचे आम्ही.
नाव काय आपलं?
राकेश माडे.
राकेश माडे.
आपू बोरबे.
भाऊ, काही जनलेली होती काही?
हा, जनेल गाय होती.
असं आहे का? आता कच्चं आहे का दूध वगैरे?
कच्चं दूध आहे, कच्चं.
कच्चं दूध आहे का?
2 दिवसात जनलेली आहे.
2 दिवसात जनलेली आहे का? बरं बरं.
शेकाचे तिला. 6 दात वासरी, 6 दात सोडा गाली बी वासरी आहे गायची.
6 जाती का फक्त आहे का? अरे वा,
बघा, गाय बघा. ही गरीब आहे बरं का गाय एकदम.
एकदम गरीब आहे का? गेलेली का? तर मित्रांनो, आपलं सोंगीर गावाच्या गावाजवळचे मित्रांनो, यांनी घेतलेली एक नंबरची क्वालिटी.
लई गरीब आहे एकदम.
दुसऱ्या दाबायची बरं का, साधा ते.
फक्त दुसऱ्यामध्ये सहा दाती. तर मित्रांनो, फक्त दुसऱ्या जाप्याची सहा दाती बघू शकता तुम्ही. एक नंबरची क्वालिटीची गाय आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हो, अजून 8-10 दिवस बाकी आहे का?
8-10 दिवस बाकी दादा तिचे. पॉवरफुल वासरे आहे.
पॉवरफुल वासरे मित्रांनो, बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे गायची. एक नंबरची क्वालिटी मित्रांनो. काय ऑफर आहे भाऊ शेतकऱ्यांसाठी?
तिची ऑफर दादा सांगायचे 75,000 रुपये.
सांगायचे 75,000 आहे, व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल.
हा, हा, कमी भेटून जाईल.
इथं बाजारात मागणी लागली का हिला काही?
मागली मागताय दादा, 60,000 पर्यंत मागताय.
कितीपर्यंत? 60ला मागताय का?
हा,
अरे वा. तर मित्रांनो, गायची क्वालिटी एक नंबरची क्वालिटी बघू शकता तुम्ही.
क्वालिटी रे दादा, गाडीत एकच राहिली आहे, पॉवरफुल आहे.
हो ना, हो ना.
हा,
हो, आपला नंबर सांगा.
माझं नाव दादा करण चव्हाण, मोबाईल नंबर 9960148151.
फक्त 4 जाती का? अरे वा. तर मित्रांनो, फक्त 4 दाते बघू शकता क्वालिटी वगैरे. शेडीची सांगायची किती आहे?
95.
95,000 रुपये. फक्त 4 दाते,
4 दात, एकदम गरीब आहे का?
एकदम गरीब आहे. किती दिवस बाकी येईल अजून?
8 दिवस बाकी आहे.
8 दिवस बाकी आहे का?
हे सांगा, हिला 18 लिटर चीक आहे आता.
18 लिटरची गेला. अरे वा.
सहावा दिवस आहे जनावर.
तर मित्रांनो, हिला 18 लिटरची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. पूर्ण मार्केटमध्ये तुम्हाला अशा क्वालिटीची गाय पाहायला भेटणार आहे. एक नंबरची क्वालिटी मित्रांनो.
ही पहा, हिला 16 लिटर आहे.
हिला 16 लिटर आहे का?
हिला 16 लिटर आहे.
हिला 16 लिटर. हिची किती किंमत आहे?
हिची आणि 95.
हिचे 95. आणि हिचे हो?
तिचे 1.10 सांगायचे.
हिची एकदा सांगायची. 18 लिटर कच्चं दूध आहे मित्रांनो हिला. एक नंबरची क्वालिटी मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
ही किती वेळाची?
दुसऱ्या ते सहा जात आहे.
ही दुसऱ्यामध्ये सहा दाते.
ही सहा दात, ही सहा दात, ही चार दात.
अरे वा. तर मित्रांनो, या दोघी सहा सहा दाती आणि मधली चार दाती. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. सांगायची किंमत ही. हिला 18 लिटर कच्चं दूध चालू आहे, हिला 16 लिटर चालू आहे मित्रांनो.
बघा.
एक नंबरची क्वालिटी मित्रांनो. क्वालिटीच्या काही बघू शकता तुम्ही. शेट घरी आहेत का नाही आता?
नाही, आता नाही घेणार.
नाही का? आपला नंबर सांगा.
हा, 9284279704.
जी, तुमचं नाव सांगा.
देवाभाऊ बेलदार, बोरवी.
बोरवी. आज या तीन आहेत ना आपल्या आणलेल्या?
चार आहेत.
चार आहे का?
ती एक आणि एक.
हो, बरोबर.
पैसे
किती दूध चालू आहे हिला?
तिला 4.5 लिटर ठीक आहे.
काढा बाहेर, काढा, काढा ना बाहेर.
चार दात आहे फक्त.
चार दादा आहे का? काय किंमत आहे हिची?
त्याची किंमत 45,000 रुपये.
45,000 रुपये किंमत आहे.
ठीक आहे, 4-4 लिटर दिलं.
ठीक आहे, 4-4 लिटर.
एकदम नवा माल आहे.
तर नवा माल आहे मित्रांनो. मित्रांनो, 45,000 रुपये सांगायची किंमत आहे. 4-4 लिटर चिक चालू आहे.
जाऊ दे रा तिकडं काय आपण हे जनलेली आहे.
हे गाभांची काय किंमत आहे?
याचे 50,000 रुपये.
हिचे 50,000 रुपये. आणि जनलेलीची?
याचे 55,000 रुपये.
55 आहे का? किती दूध येईल?
5-5 लिटर चिकच आहे. 2 दिवस झाले.
5-5 लिटर चिक चालू आहे का?
हो, 2 दिवस झाले जणाला.
बरं, 2 दिवस झाले. कोणती अजून परत आपली?
अजून एक आहे.
ही का?
हो, ती तिसऱ्या वेतरची आहे.
तिसऱ्या वेताची आहे का?
हो, ही गाभण आहे, 10 दिवसात जणणारी.
किती दूध चालू आहे हिला?
7-7 लिटर दूध देते एका टाइम.
एका टायमाला 7-7 लिटर दूध देते. किती किंमत बोलले तुम्ही?
हिचे पण 55 सांगायचे,
55 सांगायची. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाणार.
किती वेताची येईल?
हे तिसऱ्या वेतरमध्ये आता.
हा, तिसऱ्यामध्ये आहे का?
हो,
बरं, आपला नाव आणि नंबर सांगा.
नाव रोशन मोहिते, नंबर 9767814873.
हिला सोडा तुम्ही. तर मित्रांनो, तिसऱ्या वेताची आहे, बघू शकता तुम्ही गायची क्वालिटी वगैरे. एका टायमाला 7 लिटर देणारी गाय आहे मित्रांनो. किती दिवस बाकी आहे हिला आता?
10 दिवस, 10 दिवस.
10 दिवस घेईल का ही? बरं.
प्युअर जातची गाय ओरिजिनल.
चालेल. गाबणी का दोन्ही?
गाबणी गाबणी.
काय किमती यांच्या?
65,000 एक.
हिचे 65 आणि तिचे 65. तिचे 60,000, हिचे 65,000 रुपये.
एक चार दात,
एक चार दात आहे आणि एक एक सहा दात आहे.
एक सहा दात.
किती दुसऱ्यामध्ये आहे का आता?
ही पहिल्या ते दुसऱ्या ते.
ही दुसऱ्यामध्ये आणि पहिल्यामध्ये आहे का? बरं. आपला नाव नंबर सांगा.
प्रल्हाद रामलाल बेलदार, तिकी.
नंबर सांगा, नंबर.
9420161386.
गाव?
तिकी.